जी ग्रुपच्या वतीने दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभा मतदारसंघ कार्यकारणी बैठक आयोजन करण्यात आली होती लोकने माननीय लोकनेतेमोददा गायकवाड हे दोनशे एकोणपन्नास संघातून इलेक्शनला उभे राहणार असून त्या संदर्भात महत्वाची बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये इलेक्शन कशा प्रकारे लढवायचं पक्षाकडून लढवायचं का अपक्ष लढवायचे की दुसऱ्या पक्षाकडून लढवायचे त्यासाठी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची मनमोकळ संवाद करण्यात आले यावेळी पी जी ग्रुपच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी व तसेच प्रमोददा गायकवाड यांना मानणाऱ्या सर्व नागरिक उपस्थित होते प्रमोद गायकवाड यांना निवडून आणायचं असं निर्धार या बैठकीत करण्यात आले यावेळी शहर मध्यमधील ज्येष्ठ नागरिकांनी ही चांगला प्रतिसाद दिला व प्रमोददा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे